मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत. सागर म्हणत असते, मुक्ता तुमच्यावर तुमच्यासोबत जे ज्याने काही हे असं केलं मी त्यांना सोडणार नाही. तर मुक्ता ही कार्तिककडे लक्ष जाते आणि मुक्ता ही कार्तिककडे बघत राहते. तर सागर म्हणत असतो आणि मुक्ताला कार्तिककडे बघून कार्तिकने जे काही तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला ते सर्व काही क्षण आठवतात आणि मुक्ता ही कार्तिककडे बघतच घाबरत असते. तर सागर म्हणत असतो, मुक्ता काय झालं, बोला काहीतरी. तर मुक्ता मात्र गपचूपपणे उभी असते आणि म्हणत असते, तुम्हाला जर शिक्षा द्यायचीच असेल तर या माणसाला द्या. तर इंद्रा म्हणू लागते की या देव माणसाचं नाव कशाला घेतेस तू? तर कार्तिक हा इंद्राला गप्प करतो आणि म्हणत असतो, एक मिनिट मला सांगा नेमकं झालं तरी काय, कोणी सांगेल का मला? तर सागर हा इंद्राला गप्प करतो आणि सर्वांना विचारू लागतो, नेमकं झालं तरी काय मला ते सांगा. तर स्वातीला विचारू लागतो, स्वाती मात्र काहीही सांगत नसते, गपचूपपणे उभी असते. तर इंद्रालाही विचारू लागतो पण इंद्रा मात्र काहीही सांगत नसते. सागर हा मुक्ताकडे येतो आणि म्हणत असतो, मुक्ता तुम्हीच सांगा नेमकं झालं तरी काय. तर मुक्ता म्हणू लागते, या माणसाने तुम्ही गोव्याला गेला त्याचा फायदा उचलून माझ्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, सर्वांना पिक्चरचे तिकीट काढून सर्वांना घराबाहेर काढला आणि माझी येण्याची वाट बघत हा माणूस बसला होता. हे ऐकून सागरला मात्र खूप राग येतो आणि सागर सर्व काही बघतच राहत असतो आणि कार्तिक मात्र खूपच घाबरलेला असतो. आणि मुक्ता म्हणू लागते, हे एक एकच वेळेस नाही तर खूप वेळेस झालं. एकदा तर काळोखामध्ये याने माझ्यावर मागून येऊन घट्ट मिठी मारली आणि मला म्हणालात की मला वाटलं स्वाती आहे की, आणि आता तर माझी खात्रीच पटली या माणसाने मुद्दामच सर्व काही केलं आहे म्हणून. बापूला आणि सागरला कार्तिकचा खूपच राग येत असतो. बापू मात्र रा कार्तिककडे रागानेच बघत असतात. तर इंद्रा म्हणत असते, बस कर ही तुझी नाटकं सर्व, तुझ्या या नाटकाला तुझा नवरा भुलेल पण मी नाही. तर स्वाती ही इंद्राजवळ येत म्हणत असते, मी सुद्धा मी सुद्धा नाही भुल. तर स्वाती म्हणू लागते की अगं एवढे वर्ष झाले मी माझ्या नवऱ्यासोबत संसार करत आहे, मला माहिती आहे माझा नवरा कसा आहे ते. प्रत्येक वेळेस ते मदत सर्वांना मदत करण्यासाठी जातात आणि तू हे असे घाणेरडे त्यांच्यावर आरोप करत आहेस. स्वाती असं खूप सारं काही सांगू लागते आणि तिच्या कार्तिक तिच्या नवऱ्याची बाजू घेऊन मुक्ताशी बोलत असते. तर मुक्ता म्हणू लागते, प्लीज या माणसावर खरंच विश्वास नका ठेवू, यांना सर्व यांनी सर्वांनाच गुंडाळलेलं आहे आणि खरंच. तर सागर म्हणू लागते, मग तुम्ही एवढ्या दिवसाचं का नाही सांगितलं? तर मुक्ता म्हणू लागते, मला सांगायचंच होतं पण मला घरचं वातावरण खूप गढूळ झाले. तर मुक्ता सांगत असताना स्वाती ही मुक्तावर हात उचलण्यासाठी येते. तर तर सागर हा स्वातीचा हात पकडतो आणि म्हणत असतो, स्वाती लक्षात ठेव, यांच्यावर हात उगारण्याचा किंवा यांना मारण्याचा प्रयत्न यांना मारण्याचा अधिकार कुणालाही दिलेला नाही आहे. तर स्वाती म्हणत असते, भाऊ एक मिनिट ऐक, जशी तुझी ही बायको आहे ना तशीच तसाच तो माझा नवरा आहे असं बोलतच पण हे सर्व काही कार्तिक सगळी काही मजा घेत असतो. तर स्वाती म्हणू लागते, तुझी बायको एवढे घाणेरडे आरोप करते आणि तुझा तुझ्या बहिणीवर विश्वास नाही आहे. काल आलेल्या मुलीवर तू विश्वास ठेवतोस आणि तुझा तुझ्या बहिणीवर विश्वास नाही. कारण सागर मात्र गपचूपपणे उभाच असतो. तर मुक्ता म्हणू लागते, अहो स्वातीताई, याच गोष्टीचा तो माणूस तुमचा फायदा घेत आहे, तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेत आहे. मम्मी आणि तुमचा विश्वास आहे त्याच्यावर, म्हणून हा माणूस एवढा फायदा घेतो आहे. ज्या मुलीने मला आतमध्ये टाकलं होतं ना, त्या मुलीचाही याने याने फसवलेला आहे, असं म्हणत मुक्ताही कार्तिकला म्हणू लागते, असे गप्प का आहेत, बोला काहीतरी सांगा, पण तुमचे सर्व काही काळे धंदे मी सांगणार आहे सागरला. सागर, आज सकाळीसुद्धा याने आज सकाळीसुद्धा हे माझ्या रूममध्ये आले आणि हे माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न करत होते. मी तशीच खाली आले आणि मम्मीला आणि स्वातीताईला सांगण्याचा प्रयत्न केला, पण या दोघींनी माझ्यावर विश्वास नाही ठेवला. मग मी क्लिनिकला गेले तर तिथे स्वा आरती होती. आरतीने माझ्या माझ्या हातामध्ये तर ले ते लेटर जॉब सोडण्याचं होतं. ते बघून मला तर खूप शॉक बसला. आणि जेव्हा मी जेव्हा तिला विचारण्याचा प्रयत्न केला, तिने मला सांगितलं ती जेव्हा आपल्या घरी आली होते तेव्हा तिला कार्तिक दिसला होता आणि तिला धमक्या देणारा कार्तिकच होता. आणि मला वाटलं मी घरी यावं आणि तुम्हा सर्वांना सांगावं, पण त्याआधीच हा माणूस सर्वांना सिनेमाची तिकिटे दाखवून त्यांना पिक्चरला सर्वांना पिक्चरचे तिकिटं काढून पिक्चरला पाठवला. हा हा एकटाच माणूस माझी वाट बघत घरामध्ये थांबला होता.